astha_times, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
सांगली लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांच्या बंडाच्या पार्श्वभूमीवर सांगलीमध्ये आज काँग्रेसचा मेळावा होत आहे. या मेळाव्यासाठी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यासहित अन्य पदाधिकारी उपस्थित राहत आहेत. भावे नाट्यगृहाच्या परिसरात आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्याच्या व्यासपीठावरील मुख्य बोर्डावर काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची फोटो लावलेले आहेत. मात्र या बोर्डावर माजी मंत्री विश्वजीत कदम आणि आमदार आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत यांचे फोटो नसल्याने उलट चर्चेला उधाण आलं आहे. महाआघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचाराबाबत काँग्रेसचे वरिष्ठ नेते काय भूमिका जाहीर करणार आणि काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांच्याविषयी काय निर्णय घेतला जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या astha_times news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.